नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मनमाड या ठिकाणी आवक आलेली पंधराशे क्विंटल जात आहे लाल कांदा, जास्तीचा दर आहे चौदाशे अठ्ठ्याहत्तर रुपये क्विंटल. नेवासा घोडेगाव या ठिकाणी जाते लाल कांदा, जास्तीत दर अठराशे रुपये क्विंटल. भुसावळ जळगाव या ठिकाणी जाते लाल कांदा, जास्तीत दर पंधराशे रुपये क्विंटल. देवळा नाशिक या ठिकाणी बघा जाते लाल कांदा, जास्तीत दर चौदाशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. उमराणे या ठिकाणी जाते लाल कांदा, जास्तीत दर पंधराशे सव्वीस रुपये क्विंटल. सांगली या ठिकाणी जाते लोकलचा कांदा, जास्तीत दर दोन हजार रुपये क्विंटल. पुणे गुलटेकडी या ठिकाणी जाते लोकलचा कांदा, जास्तीचा दर अठराशे रुपये क्विंटल. पुणे पिंपरी या ठिकाणी जाते लोकलचा कांदा, जास्तीत दर सोळाशे रुपये क्विंटल. कर्जत अहमदनगर या ठिकाणी जाते लोकलचा कांदा, जास्तीत दर सोळाशे रुपये क्विंटल. मंगळवेढा या ठिकाणी जास्तीचा दर आहे अठराशे रुपये क्विंटल.